वर्षभर ज्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची सर्वांनाच उत्सुकता लागलेली असते तो आपला लाडका गणपती बाप्पा आज मोठ्या थाटामाटात आणि आनंदात प्रत्येकाच्या घरामध्ये आणि सार्वजनिक मंडळांमध्ये विराजमान झाला आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना उत्साहात विधिवत व्हावी यासाठी दिवसभर सर्वत्र लगबग पाहायला मिळाली. या गणेश गणेशोत्सवाच्या काळामध्ये कोठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलीस प्रशासन देखील सज्ज झाला असून दहा दिवसाच्या गणेशोत्सवाच्या काळात पोलिसांचा चोख बंदोबस्त साताऱ्यात राहणार आहे. तर ड्रोन आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून सातारा पोलीस प्रशासन या सर्व गणेशोत्सवावर लक्ष ठेवून असणार आहेत. सातारकर दिवसभर गणरायाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आतुर असल्याचे दिसून आले. कोणी आपल्या लाडक्या बाप्पाला चारचाकी गाडीतून घेऊन गेले तर कोणी डोक्यावरून परंपरा जोपासली. आपल्या लाडक्या गणरायाचे मोठ्या आनंदात आणि उत्साहात स्वागत करतानाचे नयनरम्य दृश्य दिवसभर सातारा पाहायला मिळाले. राजवाडा परिसर, पोवई नाका परिसर तसेच बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून गणरायाच्या मूर्ती घरी घेऊन जाण्यासाठी सातारकरांनी एकच गर्दी केली होती. गणरायाला लागणाऱ्या साहित्याची देखील सातारची बाजारपेठ गजबजून गेली होती. त्यामध्ये दुर्वा, केवड्याचे पान, सातारी कंदी पेढ्यापासून बनवलेले मोदक तसेच धूप, अगरबत्ती आणि सजावटीचे साहित्य याची देखील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक खरेदी करताना दिसत आहेत.
माझे नाव राहुल माने, राहणार पाटकळ. आम्ही शेतकरी असून यंदा खूप जोराचा पाऊस चांगला झालेला आहे, समाधानक झालेला आहे. त्यामुळे यंदा गणेश उत्सव हा आमच्या मनासारखा आनंदी, सगळं आनंदी आनंदगडी आमच्यासारखा आहे मनाला. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे. गणपती आम्हाला उत्स्फूर्ततेने आम्ही साजरा करू.
या वर्षीचा गणपती इतका मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे, शेतकरी खरंच सुखी आहे का?
सुखी आहे पूर्णपणे, कारण पाऊस भरपूर झालेला आहे. मागील वर्षी गतकालीन जे पाऊस कमी झाला होता त्यामुळे जी मनामध्ये जी अभिन्न होती ती आता पूर्ण झालेली आहे आमच्या पूर्णपणे. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे. पाऊस भरपूर असल्यामुळे बळीराजा खुश तर आम गणपती आम्हाला खुश ठेवणार.